दंडवत प्रणाम. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ मुंबई पुरस्कृत महानुभाव साहित्य व शैक्षणिक प्रतिष्ठान दहीपुरी तालुका अंबड जिल्हा जालना द्वारा आयोजित तिसरे आद्यकवयित्री महदंबा मराठी साहित्य संमेलन आपल्या नागपूर नगरीमध्ये दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कविवर्य सुरेश भट सभागृह रेशीमबाग नागपूर या ठिकाणी संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाला महानुभाव संप्रदायातील ज्येष्ठ अभ्यासक, ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ कादंबरीकार महंत बाभुळगावकर बाबा शास्त्रीजी करमाळ यांची या साहित्य संमेलन अध्यक्षपदासाठी निवड झालेली आहे. या संमेलनामध्ये राज्यभरातून मराठी साहित्यिक, महानुभाव साहित्यिक, विचारवंत यामध्ये सम्मिलित होणार आहे. त्यामुळे आपण या संमेलनाला आपली उपस्थिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपणास निमंत्रण पोहोचलं असेल किंवा पोहोचलं नसेल, या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपणास जाहीर आवाहन करतो की या संपूर्ण एकदिवसीय कार्यक्रमाला आपण सर्वांनी हेच निमंत्रण समजून या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी आपणास नम्र प्रार्थना करतो. बंधूंनो, मराठी साहित्यातली आद्य कवयित्री महदंबा यांचा जीवन प्रवास हा आपल्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मराठी साहित्यामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतीय साहित्यामध्ये महदंबेने एक वेगळी स्वतःची छबी उमटवलेली आहे. मराठी साहित्यामध्येच नव्हे तर भारतीय साहित्यातली ती आद्य कवयित्री आहे असं आपल्या लक्षात येतं. मराठीतली पहिली कविता या आद्य कवयित्री महदंबेने निर्माण केलेली आहे. सर्वेश्वराचे श्री धरुण या चरण, मग धवळे गाईन गोविंदुराणा, जेने रुक्मिणी हरिले तेने पवाडे केले अद्भुत, पाविजे परमगती भक्ती ऐकता कृष्णचरित्र, जय जय श्री प्रभू गोविंदा. ही मराठीतली पहिली कविता रिद्धपूर क्षेत्रामध्ये जन्माला येते आणि म्हणूनच महदंबेला आद्य कवित्वाचा मान त्या ठिकाणी दिला जात आहे. आणि म्हणूनच महदंबा ही महानुभावांचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची, सर्व भारतीय स्त्रियांची मूळ अग्रभागी ठरते. एका अर्थाने ती कवयित्री आहे आणि एका अर्थाने ती जिज्ञासक स्त्री आहे. म्हणून या जिज्ञासक स्त्रीचा जीवन वृत्तांत, जीवन परिचय, जीवन चरित्र आणि या चरित्राचं मंथन करण्यासाठी आपण सर्वजण या संमेलनाला सम्मिलित होणार आहोत.
बाराव्या शतकामध्ये स्त्री पुरुष समतेचा भारतवर्षातील पहिला प्रयत्न चक्रधर स्वामींनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्या काळामध्ये स्त्री वर्गाला न्याय, हक्क आणि स्वातंत्र्याची हाक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्या काळामध्ये दिलेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या विज्ञाननिष्ठ आणि नवविचारांच्या प्रेरणेला सोबत घेऊन त्या काळातल्या महानुभाव स्त्रियांनी आपला जीवन प्रवास समोर नेलेला आहे. स्वामींच्या सन्निधानातील प्रत्येक स्त्री स्वावलंबी, बुद्धिमान, चिकित्सक, अध्यात्मक गुह्य जाणणारी त्या ठिकाणी होती. या सर्व स्त्रियांमध्ये शालीनता, नम्रता, विद्वत्ता, जिज्ञासा, विनयशीलता, निर्भयता इत्यादी सर्व गुण आपल्याला दिसून येतात आणि या सर्व स्त्रियांच्याच अग्रभागी ठरते ती म्हणजे आपली महदंबा. म्हणून या दोन्ही देवांचा संबंध असलेला गोविंद प्रभू आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा संबंध महदाईसेला घडलेला आहे आणि त्या माध्यमातूनच तिच्या विलक्षण कार्यामुळे आणि विद्वत्तेमुळे आणि अपूर्व धैर्यामुळे महानुभाव संप्रदायाला महाराष्ट्राच्या साहित्य आणि संस्कृतीमध्ये एक मोठं स्थान मिळालेलं आहे. बंधूंनो, या संपूर्ण संमेलनामध्ये महानुभाव संप्रदायातील मराठी साहित्यातील मान्यवर हजेरी लावणार आहे. त्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने या संमेलनाला आपली उपस्थिती लावणार आहे. त्याचबरोबर नागपूरमधील ज्येष्ठ व्यक्तिमत्व डॉक्टर गिरीश गांधी, ज्येष्ठ सामाजिक व सांस्कृतिक व्यक्तिमत्व, त्यांची या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके या संमेलनाला उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर या रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार माननीय श्री कृपालजी तुमाने या संमेलनाला उपस्थिती त्यांची लाभणार आहे. त्याचबरोबर या संपूर्ण संमेलनाचे कार्याध्यक्ष म्हणून आचार्य प्रवर श्री न्यायबाज बाबा शास्त्री हे पदभार भूषवणार आहे. त्याचबरोबर या संपूर्ण संमेलनाचे मुख्य उपस्थिती आचार्य प्रवर कवीश्वराचार्य माहूरकर बाबा शास्त्री यांची उपस्थिती या ठिकाणी लाभणार आहे. या संपूर्ण संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय श्री पुरुषोत्तमजी ठाकरे यांच्या माध्यमातून आपण पुढे जात आहोत. त्याचबरोबर या संमेलनाचे सरचिटणीस माननीय श्री आनंदरावजी गजबी यांच्या माध्यमातून आपण हा संमेलनाचा प्रोग्राम त्या ठिकाणी पुढे नेत आहोत. याचबरोबर महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे माननीय श्री धनंजयजी गुलसुरकर आणि माननीय श्री पुष्पराज गावंडे यांची सुद्धा उपस्थिती आपल्याला लाभणार आहे. या कार्यक्रमामध्ये काही महत्त्वपूर्ण पुरस्कारांचं वितरण केलं जाणार आहे. त्यामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब बिडकर मेरठ यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महाकवी भास्कर भट्ट बोरीकर संस्कृत साधना पुरस्कार कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे भूतपूर्व कुलगुरू मान्य डॉक्टर मधुसूदन पेन्ना यांना त्या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मराठी साहित्य क्षेत्रामध्ये मानाचा असणारा पंडित माहीमभट्ट साहित्य साधना पुरस्कार अमरावती विद्यापीठातील महानुभाव अध्यासनाचे अध्यासन प्रमुख डॉक्टर सोनपेठकर महानुभाव यांना प्रदान केला जाणार आहे. त्याचबरोबर आचार्य श्री परशुराम भास साहित्य समीक्षा पुरस्कार डॉक्टर राजेंद्र राऊत यांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आचार्य श्री केशराज व्यास महानुभाव संस्कृत भूषण पुरस्कार महंत जालनापूरकर बाबा शास्त्री यांना प्रदान करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महानुभाव साहित्य क्षेत्रामध्ये गेल्या दोन ते चार वर्षामध्ये अत्यंत महत्त्वाचे असणारे साहित्यकृती महानुभाव साहित्य महानुभाव वाङ्मय संशोधन खंड भाग एक आणि दोन हे महत्त्वपूर्ण कार्य डॉक्टर शैलजा बापट पुणे यांनी केलेलं आहे. या संमेलनामध्ये त्यांचा विशेष गौरव करून आद्य कवयित्री महदंबा साहित्य साधना पुरस्कार त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या माजी संस्कृत विभाग प्रमुख डॉक्टर नंदापुरी यांनी भगवद्गीतेवरती भगवद्गीतेचे पुनरीक्षण या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचं काम केलेलं आहे. त्याबद्दल त्यांना प्रज्ञावंत हिराईसा संशोधन समीक्षा पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महानुभाव साहित्य क्षेत्रामध्ये आणि मराठी साहित्य क्षेत्रामध्ये महत्त्वाची असणारी संस्था आदर्श संशोधन संस्था म्हणून जिचा आपण उल्लेख केला जातो त्या विदर्भ संशोधन मंडळ नागपूर यांचा सुद्धा आपण सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर दुर्मिळ हस्तलिखित संशोधन संस्था पुरस्कारामध्ये ब्रह्मविद्या संशोधन व संपादन संस्था तरडगाव या संस्थेला सुद्धा आपण सन्मानित करणार आहोत. नियतकालिक आणि विशेषांक पुरस्कारामध्ये सर्वज्ञ विशेषांक सकाळ माध्यम समूहास यांना आपण सन्मानित करणार आहोत. बंधूंनो, याचबरोबर या संपूर्ण दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये ग्रंथदिंडी असणार आहे. आपली ग्रंथदिंडी ही रेशीमबाग यापासून ते सुरेश भट सभागृहापर्यंत निघणार आहे आणि त्या ते सत्र झाल्यानंतर लागलीच आपण एक मुलाखत सत्र ऐकणार आहोत, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब बिडकर मेरठ यांची मी का लिहितो या अनुषंगाने मुलाखत घेतली जाणार आहे. डॉक्टर कोमल ठाकरे आणि डॉक्टर राष्ट्रपाल मेश्राम हे मुलाखत या ठिकाणी घेणार आहे. त्याचबरोबर महानुभाव संप्रदायाची स्त्रीविषयक भूमिका, परिवर्तन आणि वास्तवता या संदर्भाने परिसंवाद संपन्न होणार आहे. त्यामध्ये अध्यक्ष म्हणून डॉक्टर संजय जगताप यांची उपस्थिती लाभणार आहे आणि त्यामध्ये डॉक्टर वसुधा वैद्य, डॉक्टर प्राध्यापक आशाताई कुजदेकर, तपस्विनी मीराताई मानेकर, सोनालीताई शास्त्री, विजय राऊत हे त्या ठिकाणी सम्मिलित होणार आहे.
दुपारच्या सत्रामध्ये महानुभाव साहित्य आणि मराठी भाषा संवर्धन या संदर्भाने चर्चा होणार आहे. त्यामध्ये डॉक्टर हंसराजजी जाधव आणि परमपूजनीय श्री सुरेशराज दादा राहेरकर तरडगाव हे या संमेलनामध्ये महानुभाव साहित्य आणि मराठी भाषा संवर्धन यामध्ये सम्मिलित होणार आहेत. दुपारी तीन ते चार या दरम्यान कवी संमेलन संपन्न होणार आहे. यामध्ये डॉक्टर सर्जेराव जिगे छत्रपती संभाजीनगर यांच्या अध्यक्षतेखाली आणि दीपक राखुंडे यांच्या सूत्रबद्ध वाणीतून हे संमेलन त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातील विविध कवी यामध्ये सम्मिलित होणार आहे. त्याचबरोबर महानुभाव साहित्य क्षेत्रातील अत्यंत महत्त्वाचं असणारं महदंबेचं धव धवळे हे संगीतबद्ध महदंबेचे धवळे सुद्धा या व्यासपीठावरती आपण सादरीकरण करणार आहोत. त्याचबरोबर एकांकिकेमध्ये मी महदंबा बोलते हे बालकलाकार त्या ठिकाणी आपली एकांकिका सादर करणार आहे. आणि समारोपी सत्रामध्ये आचार्य प्रवर महंत साळकर बाबा धुळे, महंत वाकीकर बाबा, कवीश्वर कुलभूषण महंत अष्टोरकर बाबा आणि विशेष अधिपती श्री पुष्पराजजी गावंडे अकोला, त्याचबरोबर तिफन मासिकाचे त्रैमासिकाचे संपादक डॉक्टर शिवाजी हुसे छत्रपती संभाजीनगर ही सर्व मंडळी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर महानुभाव साहित्य क्षेत्रातील आमच्या या संमेलन समितीमध्ये आयोजन समिती, नियोजन समिती, संमेलन समिती या सर्व संमेलन समितीचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आपण समोर जात आहोत. मी सर्वांना जाहीर आवाहन करू इच्छितो की आपणास निमंत्रण प्रत्यक्ष मिळाले असेल किंवा नाही मिळाले असेल तरी आपण या कार्यक्रमाला हेच निमंत्रण समजून या ठिकाणी जरूर यावं आणि हजारोंच्या वर या साहित्य संमेलनाला उपस्थिती लाभून आपण या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं मी आपणास आवाहन करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम.